मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मंजुळा आता वैदेहीला विचारते की आपल्यामध्ये काहीतरी साम्य आहे, हे तू मला सांगू शकशील का? म्हणूनच मी तुमच्यावर दोन तीन दिवस झाले नजर ठेवून होते की माझं आणि तुझं काहीतरी नातं असेल, म्हणून मला तुला विचारायचं होतं. आणि त्या स्वराला तू असं का वागवतेस? तू तुझ्या मुलीला तिचे वडील कोण आहेत हे का सांगत नाहीस? आता वैदेहीला सगळं काही आठवत असतं. म्हणते बरं ठीक आहे, पण मला असं वाटत नाही आपल्या दोघींमध्ये साम्य आहे ते. पहिल्या दिवसापासून असा चेहरा का झाकून ठेवला आहेस, याच्या मागचं कारण काय आहे असं वैदेही मंजुळाला विचारते. मंजुळा म्हणते याचं कारण साहेबराव म्हणजे मोठे सरकार आहेत ना, त्यांचा मुलगा साहेबराव पेताड आणि नुसतं वाईट नजरेने पाहतो, त्याला माझ्याबरोबर लग्न करायचंय. साताऱ्यात चौफुल्यामध्ये राहते, तिथे माझी आई म्हणजे जिने मला वाढवलं त्या आईबरोबर आमचा तिथे तमाशाचा फड होता, तेथे आम्ही दोघीही काम करतो असं म्हणून आता मंजुळा पुढे तिचा प्रवास सांग. त्यानंतर मंजुळा आता पुढे सांगू लागते, मला एक गोष्ट गावात समजली आहे की मल्हार कामत हा तुझा प्रियकर होता, तुझ्याबरोबर लग्न नाही केलं परंतु त्याच्या मुलीला तू जन्म दिलास, त्याने तुझ्याकडे आतापर्यंत डुंकूनही पाहिलं नाही. आता वैदेहीला त्याबद्दल खूप वाईट वाटतं. मल्हारची आठवण तिला खोकल्याचा खूपच त्रास होऊ लागतो. मंजुळा म्हणते ताई अगं थांब, मी करते काहीतरी. पुढे आता मंजुळा म्हणते शहरात जाऊन तुला हे डॉक्टरांना दाखवायलाच हवं, अगोदरच तुझी ही कैदाशीन वहिनी तुझ्या जीवावर उठलीये आणि तुझ्या भावाला ती पुढे बोलू सुद्धा देत नाही. तुझ्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर त्या लेकीकडे कोण पाहिल? अगं आई बापाविना जगणं काय असतं हे तू मला विचार. अगं जेव्हापासून मला समजलं की ती माझी खरी आई नाही तेव्हापासून माझा जीव अगदी कासावीस झालाय, कारण मला माझ्या खऱ्या आईबाबांना भेटायचंय. तुला पाहिलं आणि मला असं वाटलं की तू माझी जुळीच बहीण आहे, पण तसं काही असतं तर तुझ्या जन्म देणाऱ्या आईने तुला सांगितलं असतं की जुळी बहीण होती ते. आता मंजुळा वैदेहीला म्हणालेली असते की तू काहीही कर पण मल्हार बरोबर स्वराची गाठ भेट घडवून आण आणि त्याला सांग की तुझा वंश माझ्या पोटात वाढतोय म्हणून. तेव्हा वैदेही म्हणते मलाही त्याला सगळं काही सांगायचं आहे, पण ह्या अशा आजारपणामध्ये मला दादा कुठेही जाऊ देणार नाही, म्हणूनच मला खूप टेन्शन आले. त्यावेळी आता मंजुळा म्हणते हे बघ तू माझं ऐक. म्हणून मंजुळा आता तिला एक प्लॅन सांगते. तर वैदेही आता भूतकाळात जाऊन सगळ्या गोष्टी सांगत असते. इकडे सगुणा विचारते की माझ्यापर्यंत कशी पोहोचलीच हे अगोदर मला एवढं सोपं नाही आहे. त्यावेळी आता वैदेही म्हणते ही तर देवाची करणी आहे सगुणा मावशी. वेळी आता वैदेही पुढे सांगू लागते तर सगुणा म्हणते थांब जरा, मला एकच गोष्ट तू सांग, माझ्या लेकीला तूच भरी पाडलंस ना की तुला तुझ्या मल्हारकडे यायचं होतं म्हणून तू माझ्या लेकीला तिकडे गट्टेवाडीला ठेवलं आणि तू स्वतः इकडे आलीस. तू असं का केलंस मला अगोदर सांग बरं, असा सगुणा आता जाब विचारत असते. पुढे आता वैदेही म्हणते, आम्ही दोघींनीही आमच्या आयुष्याचं रड गाणं एकमेकींना सांगितलं. मग मंजुळानेच मला आयडिया दिली की अदलाबदल करायची. इकडे आता निरंजन मामा आणि स्वरा हे सर्व काही ऐकतात, त्या दोघांनाही धक्काच बसतो. इकडे सगुणा आश्चर्याने विचारते, अदलाबदली आता याचा अर्थ काय? त्यावेळी वैदेही आता पुन्हा भूतकाळात जाते आणि सांगू लागते की मंजुळाने सरशी प्रॉब्लेम तेव्हा सोडवला होता. म्हणजे तिने मला सांगितलं साहेबरावापासून वाचण्यासाठी मी इथे गट्टेवाडीमध्ये राहते आणि तू तुझ्या मल्हारकडे मुंबईला जा. या कानाची त्या कानाला सुद्धा खबर लागणार नाही. तू तुझ्या मल्हारकडे अगदी सुखरूप जा, त्याला सर्व काही तुझी हकीकत सांग. तुझ्या निरंजन मामाला, स्वराला आणि त्या कैदाशिनीला म्हणजे श्यामलीला काहीच समजणार नाही की मी मंजुळा आहे. फक्त त्या साहेबरावाच्या माणसांपासून तू जपून राहा आणि जेव्हा तू माघारी येशील ना तेव्हा मग मी जाईन पुन्हा माझ्या आईकडे चौफुल्याला. आणि आता तू मुंबईला जाती आहेस तर चांगल्या डॉक्टरांना तू तुझा आजार दाखव, तू बरी होशील लवकर आणि एका मुलीची व बापाची भेट घडवून आण. काय जाशील का असं ती वैदेहीला विचारते. वैदेही मात्र विचार करत असते. आता वैदेही आणि मंजुळा या दोघेही ठरवतात एकमेकींची अदलीबदली करायची. मंजुळाने पुढे काय काय करायचं, साहेबरावाची लोक तुझ्या पाठीमागे लागतील, तू त्यांच्यापासून सावध राहा, हे सर्व काही सांगितलेलं असतं. आता वैदेही पुन्हा भूतकाळामध्ये जाऊन सगळं काही सांगू लागते. सगुणा, भिकाजी, त्याचबरोबर स्वरा आणि मामा हे सर्वजण आता ऐकू लागतात की ही पुढे काय सांगतीये. तर आता आम्ही दोघींनी एकमेकींची अदलीबदलीच केली असं समजायचं. म्हणजे मंजुळाचा ड्रेस घातला आणि मंजुळाने माझी साडी नेसली. तिने मला विश्वास दिला होता की तू कसलीही काळजी करू नकोस, तुझ्या भावाला, वहिनीला आणि तुझ्या मुलीला मी चांगल्या प्रकारे सांभाळेन. आमचं हे फक्त मुंबईवरून येईपर्यंतच ठरलं होतं. मी माझ्या स्वराला आणि मंजुळाला शेवटचं कधी पाहिलं होतं त्याच दिवशी, त्याच रात्री रात्री मी मुंबईला जाण्याचं ठरवलं, त्याच रात्री मी शेवटची घरी आले होते. मंजुळा स्वरा शेजारी झोपली होती, स्वरा देखील मी समजून आता तिथेच झोपले होते. मग नंतर मी शेवटचं त्या सर्वांकडे पाहत होते तेव्हा निरंजन मामा अचानक उठले, पण मी तेथून लपले आणि तर मी मुंबईला चालले. फक्त माझी एकच चूक झाली, ते म्हणजे मी गाडीतून खाली पाणी पिण्यासाठी उतरले, कारण मला खूप खोकला येत होता. मी पाणी घेतलं, पाणी पिले, पण तिथे साहेबरावाची माणसं होती. त्यांनी माझ्याभोवती गराडा घातला आणि म्हणले की साहेबराव तिकडे तुझी वाट पाहतोय आणि तू त्याच्यापासून पळ काढतीये, हे तुला शोभतं का? वैदेहीला वाटत असतं की मी सगळं काही आता खरं सांगून टाकावं, परंतु तिच्यासमोर नाईलाज होता. मग एका व्हॅनमध्ये त्यांनी मला टाकलं आणि साहेबरावाकडे घेऊन आले. त्यावेळी त्या रूममध्ये पाहिलं तर सगळीकडे मंजुळाचे फोटो लागलेले होते. पण आता साहेबराव मलाच मंजुळा समजत होता. मला खूप खोकला पण येत होता. मी त्याला सांगण्याचा प्रयत्न करत होते की मी मंजुळा नाही आहे, वैदेही आहे. मी फक्त त्याला एवढंच म्हटले की मला मुंबईला जायचे. त्याने जबरदस्ती माझा हात पकडला आणि मला म्हणाला, मुंबईला कशाला, मग आपण दोघेही लग्न करू आणि मुंबईला जाऊ हनीमूनला, मी तुला अख्खी मुंबई फिरवतो. असं तो जेव्हा मला म्हणाला तेव्हा मला धक्काच बसला. मला खूप खोकला येत होता. मग साहेबरावाची जी माणसं होती तीच म्हणाली की मंजुळाला कसला तरी खूप त्रास होतोय, तिला बघ तरी नक्की काय होतंय ते. त्यावेळी आता साहेबराव खूप घाबरला. खरंच मला खूप खोकला येत होता, त्यामुळे साहेबरावाने लगेच डॉक्टरांना बोलवण्याचा प्रयत्न केला. पण तेवढ्यातच मी खरं सांगायच्या आत मला भोवळ आली आणि मग मी चक्कर येऊन पडले. डॉक्टर आल्यानंतर आता त्यांनी मला चेक केलं आणि मग साहेबरावाला म्हटले की हिला मुंबईला घेऊन जावं लागेल. साहेबराव म्हणाला की काहीही झालं तरी मी हिला मुंबईला पाठवणार नाही आहे, जे काही उपचार करायचे आहेत ना ते इथेच व्हायला हवेत. त्याने हट्ट केला. मग माझं मुंबईला जाणंच कॅन्सल झालं. त्यानंतर साहेबरावाने माझ्यावर उपचार तसेच सुरू ठेवले. वैदेही आता पुन्हा वर्तमानात येते आणि म्हणते की मला माहीत नव्हतं की मंजुळाचं तिकडे काय झालं आहे. त्यावेळी सगुणा विचारते की मग तू अगोदरच साहेबरावाला का नाही सांगितलं की तू वैदेही आहे, मंजुळा नाहीस? त्यावेळी जर त्याला सत्य समजलं असतं तर मग साहेबराव गट्टेवाडीला लगेच पोहोचला असता, मंजुळाला ताब्यात घेतलं असतं. आणि मला अजिबात मंजुळाला अडचणीत टाकायचं नव्हतं, कारण तिने माझ्यासाठी खूप मोठा त्याग केलेला असतो आणि मी तिच्यासाठी. मी साहेबरावाला काही न सांगण्याचा निर्णय घेतला, कारण फक्त मंजुळामुळे. असं म्हणून आता वैदेही पुढे काय काय घडलं हे सगळं काही कुणाला सांगत असते. तेव्हा सगुणा म्हणते की माझी मंजुळा गेली मला सोडून, असं म्हणून ती आता खूप रडू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये वैदेही आणि सगुणा या दोघीही एकमेकींना मिठी मारतात. तेव्हा आता सगुणा म्हणते की माझी मंजुळा गेली. त्यावेळी आता वैदेही म्हणते आमचा नाईलाज होता, मलाही माझ्या बहिणीला भेटता आलं नाही नीट, असं म्हणून त्या दोघीही खूप रडू लागतात. मंजुळा म्हणते मी सांगितलेला शब्द आणि शब्द खरा आहे. त्यानंतर आता स्वरा आणि मामा घरी जातात. तर स्वरा म्हणते माझ्या आईला आता ती खरी असल्याची परीक्षा द्यावीच लागेल, कारण माझी आई या परीक्षेत पास होती की नाही मलाही पाहायचंय. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.